नमस्कार, मी सौरभ कोरटकर. जय महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत. बुलेटिनची सुरुवात मोठ्या बातमीने करूयात. नांदेड जिल्ह्यात मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. किनवट इथल्या ड्रोनच्या माध्यमातून टिपलेल्या दृश्यातून परिस्थितीचा अंदाज येऊ शकतो. पैनगंगा नदीवरून जाणाऱ्या खरबी पुलावरची आता दृश्य आपण बघणार आहोत. किनवटवरून यवतमाळच्या दिशेनं जाण्याकरता तसंच मराठवाड्याकडून विदर्भाला जोडण्याकरता हा पूल महत्त्वाचा मानला जातो. सध्याच्या परिस्थितीमुळे या दोन्ही गावातील संपर्क तुटलाय आणि हा पूल नेमका कुठे आहे हा सुद्धा प्रश्न पडावा इतकं पाणी या सगळ्या भागात साचलंय. याबद्दल आणखी माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी प्रवीण खंडारे आपल्या सोबत आहे. प्रवीण,
नक्कीच नांदेड जिल्ह्यामध्ये पावसाने थैमान घातले आहे. नांदेड जिल्ह्यातील सर्व तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. तसेच जिल्ह्यातील किनवट येथील आपण हे ड्रोनच्या माध्यमातून टिपलेले दृश्य पाहू शकतो आणि तिथल्या परिस्थितीचा अंदाज लावू शकतो. ही दृश्य पैनगंगा नदीवरील जाणाऱ्या खरबी पुलावरील आहे. किनवटवरून यवतमाळ दिशेने जाण्याकरिता हा मराठवाडा विदर्भाला जोडणारा पूल आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाल्यामुळे हे जे ब्रिज आहे आणि संपर्क आता सध्याला मराठवाडा आणि विदर्भाचा तुटलेला आहे.
ठीक आहे प्रवीण, आता मग नेमकी काय स्थिती आहे? पाऊस आणि पाणी ओसरतंय का की अजून प्रभाव वाढत चाललाय?
जिल्हाभरातच पाणी जे आहे सुरूच आहे, पाऊस सुरूच आहे आणि मागील 3 दिवसापासून जिल्ह्यामध्ये पाऊस आहे. त्यामुळे सध्याच्या परिस्थितीमध्ये तरी या गावातील संपर्क तुटलेला आहे. सौरभ.
ठीक आहे प्रवीण, धन्यवाद या माहितीबद्दल. तर अनेक गावांचा संपर्क तुटलाय, हा पूल सुद्धा पाण्याखाली गेलाय. मराठवाडा आणि विदर्भाला जोडणारा हा पूल आहे, पण हा पूल कुठे आहे असा प्रश्न पडावा इतका मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे पाणी सगळीकडे साचलंय आणि पूल पाण्याखाली गडप झालाय.